दिनांक 8 जानेवारी 2021ला स्टेट बँक ऑफ इंडिया आणि नाबार्ड यांच्या संयुक्त विद्यमाने वित्तीय साक्षरता शिबिर गुंजखेडा शाखेत झाले. या शिबिरामध्ये Pulgaon ब्रांच मॅनेजर सुमेध मेश्राम, गावच्या सरपंच वनिता सिंगणापुरे, उमेदवार ब्लॉक मॅनेजर वर्षा कोल्हे, RBOचे उपप्रबंधक दिलीप बोकडे तसेच भावना वानखेडे, उपप्रबंधक विक्री विभाग RBO pay point area manager Suhas Jichkar, दृष्टीचे जिल्हा प्रबंधक अमित येणकर यांची उपस्थिती होती. कॅम्पच्या आयोजनात प्रशांत खोब्रागडे, संचालक, भारतीय स्टेट बँक ग्राहक सेवा केंद्र गुंजखेडा यांनी शिबिरामध्ये जनधन खाते काढणे, अकाउंट काढणे, अटल पेन्शन योजना काढणे, प्रधानमंत्री जीवन ज्योती योजना काढणे, प्रधानमंत्री सुरक्षा योजना काढणे, ATM pin generate करणे, लोनविषयी मार्गदर्शन, बचत गटाविषयी माहिती अशा अनेक योजनांची माहिती या मार्गदर्शन शिबिरामध्ये देण्यात आली. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.